संसार अति उत्तम जीवन बने परमार्थ में व्यवहार हो.
वा वा.
ना हम रहे हमारे लिए, हमको सभी से गर्ज है. गुरुदेव आशीष दे जो सोचने का फर्ज है. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
वा.
पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान,
भगवान की जय.
आदिशक्ती जगज्जननी ज्वालामुखी जगदंबे मातो,
ओ धनी की जय.
देवतुल्य वसंतराव नाईक की
की जय.
जय. गुरु केशवलाल महाराज,
की जय.
ज्वालासिंह भगवान, बोलो रे भाई सब संतन की.
की जय. जय.
धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोक.
वा वा.
सज्जन हो, संसन बोलो जरा,
वा. हा हा.
कारण आजरो
हा. तारो हमारा जवळपास दस वर्ष दी आई बदल पडो जाव.
भकम धन्यरो आज मामाने जाय ना नारायणपुरा चव्हाण
हा हा.
हा.
इन्होंने आज बारा जण वेगे सवार तेरा जण.
वा वा. हा.
तो संत केदिने याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा.
हा. वरे.
जीवनेर माई म्हणखे एकदा आईच संत केदिने ए साथ आलिया ओळंगण धरू नाही तरी संसार जाईल लया, बेगडाची बाहुली आभराची सावली नाहीतरी संसार जाईल लया.
हाव नाही. हा. जाईल लया. वा वा. हा. लया. वा वा.
जसं बेगड्या बाहुली प्रमाणे अनेक प्रकारे जो मायाच हे माया म्हणत्या वेळेवरच आणि हे माया माहिती आणि हे प्रपंच माहिती हरोभरो प्रपंच तीन बेटा तीन गोळी नात्या पोत्या हरोभरो प्रपंच सोडताने बापू चले गो.
वा वा. हा. वा वा. वा वा.
अनेक प्रकारे केरो तात्पर्य असोच भगवान परमात्मा वो आत्मानाची जागा दो आज ईश्वर चरणी प्रार्थना करताना चालू कार्यक्रम सुरुवात करेल छ. या तो भजने सर्व आहे वे आपणे हरिभक्त परायण अनिल महाराज काजळेश्वर येनुरो सुंदर असो भजने कार्यक्रम ह्याच पिंपरखेडे आतेर सुद्धा सारी भजनी मंडळा मेलच, परिसरे बाहेरचे भजनी मंडळा मेलच. तो लगेच भजने सुरुवात करूया, ती भजने चान्स वेळ चली जाय वीस मिनिटे. पार ब्रह्म जगद्गुरु.
सेवालाल भगवान की जय.
नंगारा वाजो रे. ए भाया रे भजने मन तू नंगारा वाजो रे. ओ बापू रे भजने मन ए भाया रे भजने मन तू नंगारा वाजो देवा. तू नंगारा वाजो रे भजने मन साधू नंगारा हे बापू रे भजने मन तू नंगारा वाजो रे भजने मन हे रे मारे गुरु ए बिया नंगारा वाजो रे ए हा ए बिया वा बाई. ए नंगारा वाजणी त्याची बारी. ए आनंद वे गोसारी नर नारी. तू नंगारा वाजो रे. वा भाई वा. अरे सारू भाया बता तेरी कोई अपने ना गणसत भारो भाया रे भजने मा भगत गाने वा रे भाई वा. ए सद्गुरु के सेवला उपकार. हे हरि भजने रोची काय सार. दास गोविंद गारोनी रे.
नंगारा वाजो रे ए बजा नंगारा वाजो रे. हा हा वा रे भाई वा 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 रे बच्चा वा. हो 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 तू नंगारा वाजो रे.
ए बाबू रे भजने
कोणी का जसो सेवा भया जगद्गुरु
वा आवा. हा हा वा वा.
गोर समाजेर माया आयो આપણે નંગારા થાળી आणि झाज वगैरे असं अनेक वाजा देगो कारण आपले नाही भजन कळोच भजन कळच येतो आपण काही करते आणि काही नाही आपल्यालाच कळ आलो कोणी कारण આપણે यात्रा रे नंतर बी આપણે सात बारा पर सारी दुनिया देवच आज बी असराई म्हसोबा बिरोबा फलाणे फलाणे ये हा हे गोरमाटी सात बारा पुरे देवच का गोरमाटी सात बारा देव का रस्तम कुका जेन आपण धोकाचा उ देवा आपण छकरंकाचा पण कुणसोय कांद्र आसराई ना आपणच मांडाचा आणि आहो आसराई आपण पकडलंच कारण काचा आपण तो मांडी हुई आसराई तमीन किमीत पकडे खरी काय पण आपण अंदर सरकार हमने पकडलंच कसो.
हा हा. देखो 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 देखो. हा हा. कळत. हा. येरो मेळ कोण येतो. हा. हा हा. हा. आपले गोरमाटी नाचो. हा. वा वा. हा. हा हा कनी. हा हा. पके जीन्स.
अरे मोठे मोठे साधू हिमालया मेडल वनेन साधू आबेल कोण पकडले देव आणि तुम्ही काही पकडले हीच मन काही कळरो कोणीच कोणी काय चालू काही हरकत नाही. चालू विषय पर सोनूताई बापूर पोती येलोट समिती एकवीस रुपया गजानन महाराज गजानन महाराज चव्हाण के हा अडगराजा येलोट समिती एकवीस रुपया म्हणायचं. चिल्लर चिल्लरच बडाव शंभर शंभर एसटी पोती साहजिक पण गजू महाराज केलो हा ठीक आहे.
होती तो ढबे ढबे.
हा कनीराम चव्हाण बापुरे भाई उन्हेट समिती एकावन्न रुपया. विकास चव्हाण बापुरे पोतो येलोट समिती एकवीस रुपया. राजू भाऊ जाधव हा पोतो जमाई देवानगर येलोट समिती एकवीस रुपया. प्रितेश चव्हाण बापुरे पोतो येलोट समिती एकवीस रुपया. विठ्ठल राठोड ताडशिवनी येलोट समिती सुद्धा एकवीस रुपया बहुमान सेवाभाई चमकेरी जेता बाहेर आशीर्वाद चालू कार्यक्रम सुरुवात करत आणि लागेल. पेलो नमन गणपतीना आदि देवेरो आदेवता जगे नारायण. पेलो नमन गणपतीना हा पेलो नमन गणराजे देवता देव हे आदि देव आदि देव आ शनी देवा तारी भक्ताना गावे गावे पेलो नमन पुण्य आणि देव पेलो नमन गणराजेन आधी देवतारो देवता जेन कोणी काय आपण जे दस दन मांडाचा उकोच कोण तो आपण दस दन धोकाचा कोणी काय.
हा हा.
हा सुख करता दुःख करता वार्ता ऐकण्याची नुरी पूर्वी कोणी काय कृपा जयाची कशेर प्रेमन कशेर प्रदीप भाऊ शेवटी दहावे दन से प्रेमन प्रेम से येरा यावचे गणपती येरा नाकच आणि हे बी येरा नाकच प्रेम प्रेम चाली अवघड खेळतो.
हा
हा नऊ जण काही हानू भक्तीरो प्रेम वळवत आणि दस दहावे जण प्रेम बापरे गणपती येरा नाकी प्रेम बिगडवो नंदिनी बाई कोणी काय एक तो केला गो गणपती सोबत मन जायर केला गणपती बरोबर बसारा नाही गणपती मोठो माटी नानक्या दबवणी गणपती आहे का आवेला निकळ कोण उच्च भाऊ सोयी साईत समाधान हो गणपती कोण काय आणि जे गणपती उच्च काय आला तो वन कणाई भजेनी कणाई
हा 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 वा हा हा मध्ये
भजेनी.
पेलो न मान सुने वाले आणि देव देव आतिनी तारे रोये कस काका तोरे हाते माई साईचा काका हमे आदि देवे रो देवा आतिनी तारे देवता सदेना आणि सता जवरे हाते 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 वारे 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 जसे आकाशे विजाळी कलकल आकाश माई विजळी कसं लक लक करत वसो गणराया रूपाच ते दया ओ रूपे रूपा आदि देवा देवा. आदिदेव देवता कोणचं આપણે मालम सर? हा, આપણે माई समाजेर माई प्रदीप भाऊ, આપણે समाजेर आदिदेवेरो देवता सेवा भाया कोणी काय सेवा भाया देवता. पण આપણો कसो वेगो मालम सगळं एक देव जर पाहायला गडी तो आपले वाटे पाव सकन पाव आपण दुसरे धोका काय गो. अच्छा, एक म्हणजे बीमार पडतो तो एक डॉक्टर समजावचा का आपण? अरे भाई एक डॉक्टर इलाज करना किया पण वो आपलो विश्वास रही जमत सकन जमत जमत सकन जमत. असे जर बडे करे बडे पेशंट चले जावच पेशंट चलो जावच. वसो केरळ तात्पर्य एकच मेरे भाईयो, विश्वास एके प्रकारा.
वा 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 काय
संत केले आपुला तो एक देव करून घ्यावा तेने विना जीवा सुख नोहे.
वा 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 नाही.
कोणी काही देव આપણો सोकरे करता. हा, बाळू भाऊ उत्तम राठोड पिंपरखेड ये हमारे बाळू भाऊ समुती हमारे प्रेमी समुती. कारण पिंपरखेड शेष लोक प्रेम करत भाऊ पण खेळ हा को आडगाव मारे सासरवाडी ढेर पण कसो तुम्ही को काय આપણું જ ગોવિંદ મહારાજ છે ને હું ભેનોય લાગે છે ને આપણો હું જ કઈ ઘેર છે મતી દો. हा, चालू विषय पर हमारे बाळू भाऊ समुती एकावन्न रुपये बहुमान पिंपरखेड. धन्यवाद धन्यवाद बाळू भाऊ शहर सारखी विजित हमारे आशीर्वाद. चालू विषय पर आज उन्हें साथोसाथ विशाल भाऊ चव्हाण बापूरे पोते उन्होंने समिती एकावन्न रुपया. युवराज महाराज बुप्पा तांडा हल्ली मुक्काम औरंगाबाद संभाजीनगर युनिट समिती एकावन्न रुपया. विजय भाऊ राठोड पिंपरखेडा का नाम कोण लक्ष्मी अंग्रेजीत केलो मग अंदाज पंचायती ओळखले जाऊ तो होनेर समिती एकावन्न रुपया बहुमान आहे. अजय भाऊ राठोड हिवरा गल्ली युनिट समिती एकशे एक रुपया. साडे भाऊ हवार हा नारायण भाऊ राठोड वझर युनिट समिती एकवीस रुपया. विलास चव्हाण पिंपरखेड युनिट समिती सुद्धा एकशे एक रुपया. शेषराव भाऊ राठोड खेरखेड हा, ये मार फुफा ससुर समुती एकशे एक रुपया. विकास भाऊ चव्हाण बापूर पोतो सगळं लक्ष्मी कोणी उपरिचित करू एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद. सेवाभाई समकेरी जता बाहेर आशीर्वाद. चालू कार्यक्रम सुरुवात. रामकिशन चव्हाण येनूर समुती एकावन्न रुपया. दिनकर भाऊ चव्हाण येनूर समुती एकावन्न रुपया. सुधाकर चव्हाण येनूर समुती एकावन्न रुपया. बापूर बेटा कोणी काय गोविंदपुरा चव्हाण बापूर भाई मोठो येनूर समुती एकतीस रुपया. पंडित राठोड हमारे प्रेमी जिलकरी उनूर समुती ग्यारह रुपया. पिंपरखेडा उत्तम राठोड धांदरवाडी एम आर साडू समुती एकवीस रुपया. साडू एकवीस रुपया का बरोबर द्यालो भाई आहे एकदा देना केस पण साडू गेलो येन जर देना क्यो तर मार मेळ कधी बेसी साडू मती नाक्यो होतो पण तू आप उत्तम चव्हाण आडगाव राजा हे हमार साडू भाऊ समुती एकावन्न रुपया. ज्ञानेश्वर भाऊ चव्हाण बापूर बेटा एकवीस रुपया. सीताराम भाऊ महाराज ये हमारे प्रेमी महाराज पिंपरखेड येनूर समुती एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद. करण केला काही के बाबा उघड आहे आपली भवसागरी नाव ले जाव पण मन के पक्को लागायचं पक्को
वा वा वा.
लागे.
विश्वास पक्को जावचो विश्वास पक्को
चावे
जनगाडी पार जावचो पारे.
जावे.
हा जन्म देवाळो भगवान परमात्मा तुम्ही हमें एकदाच जन्मेन घालो तर एक एक माहिती पण एके येवनी जन्मेन घालो मानवेरे पण मानवेर येवनी मातानी आपण काही काही करायचा काही काही नाही की तुम्ही ना हमें अनेक प्रकारे ती कळरो कोणी कळरो
वा हा. हाव. हाव. को
बापू चले गो मामा चले गे जायना आज बारा जणी वेगे सजन भाईयो जेना दुःखच जेनच
ले.
वा.
कोणी काय बाकी रे ना बाकी रे कस पण का बेरो छे नाही. अरे जेरो दुःख जेनच सजन भाईयो बाकी रे कस पण कामेरो कचच छे मार फलाणो मार इकडो मारी आपण स्नातो जोडला छा पण एक बी ये माहिती कोई केलेनो भा बाप बापू जावर लोक के मालम न रे मालम छेड न पण होटूला तू आव सगळं किंवा थंबारता आवस काही ही आपले हातेर खेळ छे आपले हातेर खेळ
लात आहे ते
तरी पण क्या तांडेम नावडे नी तांडेम
नाव.
पण भगवान जे आवडत छे कोणी काय उ देवे ना आवडत देवे ना
हाव देवे ना आवडत. हाव हा.
आवडे.
का बर. हा चालू विषय पर आयु ही देणगी. हा कृष्णा राठोड मटजाळगाव हमारे सारू तालुका अंबड एनुर समोर एकावन्न रुपया. ते हा तितकळजी पण हा बरोबर बरोबर. होण्यार साथोसाथ विलास भाऊ गुरु भेली इनूर समोर एकावन्न रुपया. रवी चव्हाण काही हिवरा गल्ली, हा हिवरा गल्ली साधू ऑनलाईन कथच ऑनलाईन <laughs> ऑनलाईन मार मोबाईल ना एजंट खरो एकशे एक रुपया बहुमान છે. सेवाभाई चमके देता भाई आशीर्वाद. चालू कार्यक्रम सुरुवात छ.
हा.
हा करताना भगवान मनक्यारो जन्म दिनो छ आणि एक म्हणा म्हणत मेरे भाई बार बार મળે ની बार बार
हवनी. मळे.
भेना मनक्या मनक्या से दे छ पण मुख्यमंत्री भेना आवे लगी एकही दिनी कोणीच दोन दोन हजार रुपये आहे कोणी તમારે माही खाते मग एकदा जावा दिदी हप्ता तर म्हणे एकदा देतो पाचशे पाचशे वो की साड्या गाड्या मांजत रोज पिसा.
हव.
हा खरं भगवान परमात्मा जसो जन्म दिनो मेरे भाईओ भगवान जन्म दिनो जना जन्म लखाय जन जन्म दिनो तो मरण लग दिनो तो मरण लगा.
हा. हवनी.
संत के दिने नाशिवंत देह जाणार सगळं आणि आयुष्य खातो काळ म्हणजे सावधान वेदाणू करेन त्याचं पण हम सावधान राणी का नाही.
सावधान. हा हा.
हम हम वेळ पडी तो सावधान आणि वेळ संपदी तो हम विश्राम सा काही.
सावधान. सावधान. हव. विश्रांत विश्रांत. लेणू देणू जी.